नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत सखारामजी सामाले साहेब, कुंभकर्ण टाकळी, तालुका जिल्हा परभणी यांच्या शेतामध्ये. आणि दोडक्याला लावून आपल्याला साहेब किती दिवस झाले याला?
हे झाले 30-35 दिवस.
35 दिवस. 35 दिवसाचा हा दोडका आहे. तर आपली आता सेटिंग चालू आहे, त्याला बांधून घ्या.
हो हो, बांधलं ते.
खाली यायलेत ना.
ते खालचे कटच केले म्या बरेच.
हां हां,
2 फुटावरून कटच करा म्हणलं, ते आता पुन्हा फुटले फुटे त्याला.
नाही नाही, ते फुटवा फुटणारच, फुटवा कट केला तरी बी.
हे चढून घेत ना ते दिवशी.
सेटिंग याची वर एकदा चढवायची, खाल्लेली याला थोडे लोंबलेले ते बी टाईट करून घ्यायचे, मग खाली पुन्हा लय गचडा होता.
हे ढिलं नाही ठेवलं ना मामा, हे उपटू येते येईल मग वाऱ्यानं.
हां, वाऱ्यानं.
याच्यावर ढिलं ठेवलं, ढिलं ठेवलं.
नाही नाही, ढिलं ठेवण्याचं कारण कसं आहे माहिती आहे का, जी हे हे बांधलं नाही ना तुम्ही, ही याला खाली खुटी रवायची, खुटी खाली.
हां, नाही मी याला पानाला बांधतो.
हां, नाही नाही, बांधायला नाही बांधत, खुटी रवायची. खुटी रवल्यावर तुम्हाला याला उपटण्याचा संबंधच नाही ना. आता समजा खुटी रवली, हां, खुटीला ही जी दोरी आहे ही दोरी अगोदर टाईट बांधायची, हां, आणि वर वर टाईट बांधायची, हां, आणि नंतर मग त्याच्या येल चढवायचा.
हो, आलं आलं लक्षात.
आणि त्याच्या येलचा, हां, त्याच्या येल चढवायला म्हणल्यावर मग तुम्हाला दुसऱ्या दोरीनं मग त्याला ॲटोमॅटिक ह्या दोरीची दुसऱ्या शेंड्याला बांधत चालायचं.
आम्ही दररोज जास्त करतो,
असं डायरेक्ट पानाला बांधलं ना काय होतं मग, हे वाऱ्याची झुळूक आली, हां, जोरात जर, हां, नाही नाही, हां, टाईट येल उपटणार ना खुटी नसल्यामुळं, म्हणजे ते यालावर ताण येतं आहे ना वारा आल्यावर.
दररोज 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 जास्त करतो आम्ही. लूज ठेवतो, उपटत नाही येईल काय नाही, टाईट येईल उपटत.
बाकी काही नाही, बाकीचे आहे.
सेटिंग आता होईल 2-4 दिवस सुरू.
हो, चालू आहे ना आता, एक नंबर सेटिंग वगैरे चालू आहे, गाठी चांगल्या आहेत. हे काय प्रत्येकाला गाठ धरायला.
हो ना, फक्त आपण ती फळकूच होती, तेच एक आपला प्रॉब्लेम आहे मोठा बघा.
कोणता
फळकूच होती नंतर सडन पिवळं पडते ते छोटे छोटे.
सडन? हां, जे जे याच्यामध्ये झालं होतं आपलं, टाळीमध्ये झालं होतं सडन, टाळीमध्ये सडन झाले चालू होती ना, टाळीमध्ये खरबुजा आपली सडली ना, हां, तेच प्रकार.
हां, कशात? हां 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 हां, तेच प्रकार आहे का?
हां
शेण्याकडून सोडते बघा ते, मग मला जागाच वाढते.
हां, शेंड्या म्हणजे काय होतं आहे, फुल जिथं बसतं आहे, हां, त्या फुलाकून जी सडन चालू होती फंगल इन्फेक्शन, हां, ते पूर्ण फळाकडे येते.
हां, एवढे एवढे फळं 50% गेले असले
त्याला बघू ना, त्याला करू काहीतरी.
त्याच्यानं नुकसान झालं.
हे असं येल दुमता यायला बघा, हे दुमता यायला नाही पाहिजे.
हां, हो हो हो, एक दिवशी बाया फिरून सगळं करून ते.
हां, खुट्ट्या रवल्या ना मग हे तुमचा येल हलत नाही बघा असं. आता एवढ्या वेळेस राहू द्या, दुसऱ्या वेळेस तुम्ही काय करा, खुट्ट्या रवत जा. इथं काही नाही, इतकं टिकरं घ्यायची, हां, आणि इथं रवायची आधी, त्याच्या आळ्यातच, किंवा इथं साईडला रवायची, साईडला रवायची नाही तर मग याच्या बुडाला रवायची.
हां हां हो, आलं आलं.
म्हणजे मल्चिंगमध्ये जरी रवली तरी काय अडचण नाही आपल्याला.
काय काय ना,
हां,
हे काय पिवळं
हे का हे व्हायरस आहे, हे जे पिवळं दिसतंय का, हे फेरस सल्फरची कमतरता आहे.
हां फेरस जातं का माझ्याकडून आहे मिलांची
हां, फेरस आणि झिंक. नाही नाही, काय कर नाही नाही, एखाद्या पानं असलं तर काय करत नसते. दुसऱ्या दोन चार जर याला दिसला आपल्याला, हां, तर दिला असतं आपण.
काय ते ते पिवळे झाले ते.
ते नाही, ते वेगळं आहे, ते वेगळं आहे, हे वेगळं आहे. हे जे आहे, हे जे आहे ना, हे वातावरण याचं आहे, उन्हाचं आहे. हे पहा, हे जे चालले तिकडे गेलं, हे असे हां वरून चढून घ्या.
हो हो, हे चढून घेत ना उद्या. आता तो तिकडे सगळ्या बाया खुरपायचा. उद्या उद्या खुरपण झालं, उद्या खुरप एक दिवशी कसं आहे, इतकं इतकं चढा परवडत नाही ती.
बरेचसे रानानं आले त्याला खाली. नाही ना, ते एकदा माणसं घातले की मग ते.
एकदा 4-8 दिवसांनी एकदा सगळे चढवायचे. हां, घातले की हो होतं सगळं होतं.
बाकी ओके आहे, छान.
रोग नाही कधीच नाही.
सध्या काही नाही. खंबे कलवंडले का?
नाही सगळं झाले याला 20 वर्ष.
20 वर्ष झाली बा.
हां
20 वर्षाचा मांडव म्हणल्यावर लय झालं.
हां हां, जिया घेतली म्हणून पण टिकली ते, लोखंड टिकतच नव्हती.
हां हां, नाही नाही, लोखंडी सडून जात होते ना.
हां, हे आता हे त्या लोखंड बघायला सरतं लोक.
हे सडतंय. हां, हे जी आयचं सडत नाही ना मटेरियल.
इथलं मोडला असं काही म्हणून टाकलं. हे जियाचं म्हटलं मुद्दाम घेतलं. काही रोग रे काही नाही याच्यावर.
नाही नाही, सध्या काही नाही.
जागा थोडी आहे.
गाडी असती थोडी पावसाळ्यामध्ये. लहानपणी पान चाटलेलं असते ते, मोठेपणी जास्त दिसते. काय होतं आहे, असं याला बांधलं ना, वाऱ्याची झुळकून तंतुमुळ्या बी तुटण्याची शक्यता असते.
हां, नाही नाही, आई तुटलं नाही आमचं कधीच. 4-5 वर्ष घेतो आम्ही.
तुटलं नाही,
नाही नाही,
आम्ही खुट्या रवतो.
कुठे आम्ही घ्यायचे राहिलो नाही. कुठे कुठं पुन्हा कुठं वाढता येते.
हां, नाही, खुट्या रवायला काय कुठं नाही.
हे काय एका पानाला बांधलं तेवढंच पान खराब होईल.
टिकऱ्या घ्यायचे, हा टिकऱ्या घ्यायचे. नाही नाही, ज्यावेळेस आपण हे दोरी घेतो ना त्यावेळेसच अर्धा अर्धा फूट टिकरं घ्यायची घरीच, तिथंच हां आकाड्यावर, आणि खूपसायचं आणि वर बांधायचं, खूपसायचं वर बांधायचं.
नाही
थोडंफार कुटाणा वाढणारच ना तुम्ही मग तसं. याला बी समजा याला बी बांधायला टाईम लागते ना पानाला, तितक्यात आपल्याला खुटी रवणं होती.
पान
इथं गवत जास्त दिसायले.
नाही, खुरपा झालं इतकं.
हे तीन, हे दोनच बेड राहिलेत का?
खुरपून त्याची पाऊस आलो. हो हो. काय झालं?
मोडला येईल. राहू दे, राहू दे, ते जळून जाते, राहू दे. याला बांधा ना, याला याला खाल्ल्या पानात. हां,
एवढं खुरपा झालं रे.
हे दोनच बेड राहिलेत ना. हे नाही.
काय रोग आहे काही नाही आणखी.
कुठं दिसना तेच मी काळा मावा असते याच्यावर, काळा मावा बघायलो, कुठं दिसेना.
शेंड्याची नाही का मग
हां, शेंड्यावर असते, शेंड्यावर आणि ह्या याच्यावर बोंडीवर जिथं समजा सेटिंग होती ना तिथं एक असते, बाकी नाही असते.
बोंडीवर आमची.
पान चाटलं ना खालून
काय काळे झाले ते काय हेच आहे तेच.
काही नाही, क्लिअर आहे. ठीक आहे, छान आहे. ओके, thank you, धन्यवाद.